Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, जे आहे आपण प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आलेलो आहोत आणि इथे काही नागरिक आपल्यासोबत उपस्थित आहे. काय वाटतं, जे येणारी ही निवडणूक आहे ही आपल्या प्रभागामध्ये कोण जिंकेल आणि प्रभावी उमेदवार कोण आहेत यावेळी?
आता तर तेवढं तर काही माहित नाही मला कोण येते. अरे उमे आणखी उमेदवार तर लय आहे, आहे ना? उमेदवार तर लय आहे. आता येणारा कोण आहे हे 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 का सांगू शकता आपण?
चर्चेत नाव कुणाचं आहे?
चित्र सध्या स्पष्ट झालेले नाही, पण ज्यांनी आतापर्यंत जे होते त्यांनी काम म्हणजे समाधानात केलेले आहे.
हो, समाधान केलं, वीरू पांड्यानं काम चांगले केले आहे. हो.
वीरू पांडेच्या व्यतिरिक्त आणखी कोणते अ, प्रतिनिधी होते आपल्या या प्रभागामधून?
अं, सचिन पारदे होता, तुरक होता पहिले.
सचिन पारदे यांच्या बाबत तर आता काही अ, ऐकण्यात आलेलं आहे की त्यांनी ज्या प्रकारचं काम व्हायला पाहिजे होतं त्यांनी ते काम केलेलं नाही. यावर आपलं काय मत आहे?
हा म्हणजे त्याचा प्रभाव थोडा अप्रभावी होता थोडा.
आणखी काही समस्या आहेत का आपल्या परिसरामध्ये ज्या की तुम्हाला वाटतं की या सुटल्या पाहिजे?
नाही, सध्या तर काही समस्या आहे नाही, कारण जे समस्या पहिले होत्या त्याचे त्या समस्या समाधानकारक आम्हाला निर्णय भेटला आहे. आपले नगरसेवक जे वीरभाऊ पांडे आहे त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन पण केलं आहे या प्रभागामध्ये आणि त्यांनी काम पण खूप चांगल्या प्रकारे केलं आहे आणि आम्हाला तसा काही प्रॉब्लेम आतापर्यंत आलेला नाही आहे. कारण आमच्या वार्डामध्ये नाली हा खूप मोठ्या समस्या प्रॉब्लेम समस्या होती, खूप मोठी समस्या होती आणि त्यांनी सर्वीकडे नाल्या बनवलेल्या आहे आणि इतर कर्मचारी पण बरोबर येतात आणि पूर्णपणे काम करतात. आणि आम्हाला असं वाटते की आमचे जे उमेदवार आहे वीरभाऊ पांडे, आम्हाला पूर्ण पुन्हा आम्हाला तोच उमेदवार भेटायला पाहिजे, कारण त्यांनी कामं खूप चांगली केली आहे.
आपल्याला जे आहे मत फक्त केवळ नगरसेवकांसाठीच नाही तर नगराध्यक्षासाठी सुद्धा आपल्याला मतदान यावेळेस करायचं आहे. का वाटतं नगराध्यक्षाचा कुठला प्रभावी चेहरा आपल्या शहराचा चेहरा बदलवू शकतो असं काय वाटतं?
प्रशांत भाऊ बुर्ले.
प्रशांत बुर्ले. प्रशांत बुर्लेच्या व्यतिरिक्त असा कुठला चेहरा आहे का जो तुम्हाला वाटतो की चेहरा बदलवू शकेल?
आता सध्या तर सांगू नाही शकत नाही, पण असा माणूस पाहिजे की जे वर्धेच्या वर्धेच्या पूर्ण काम करायला पाहिजे.
कुठल्या प्रकारचा विकास तुमचा हा अपेक्षित आहे? कुठला विकास झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं शहरामध्ये?
पूर्ण वाढला आता दिवा बत्ती पाणी
रोड, नाल्या इत्यादी व्यवस्थित झाल्या पाहिजे. हे अशी घाण जसं आज संडास आहे हा आता काही ऐंशी टक्के लोकांकडे संडास झालेले आहे. आता याचं म्हणजे एक तो त्याला अं, छोटं करून हे करायला पाहिजे किंवा त्याला हे हटवायला पाहिजे.
इथे असलेले सरकारी संडास काढला गेले पाहिजे असं तुमचं मागणी आहे. अजूनपर्यंत पूर्ण प्रभागामध्ये संडास झालेले नाहीत असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
म्हणजे घरगुती लोकांकडे अस्सी टक्के लोकांकडे झालेले आहे. म्हणजे तो आता तो त्याचा उपयोग आ सध्या हे नाही, सध्या अवैध प्रकार होतो, कारण इतर घुमणे फिरणारे लोक हे करतात, परंतु इथे जे राहणारे स्थायी लोक आहेत त्यांच्याकडे ऐंशी टक्के लोकांकडे ते झालेलं आहे, नाही का?
प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणावर अ, मागच्या बाजूला पण आम्ही ज्यावेळेस गेलो तिथे असं माहिती भेटते की अ, संडासाचा मोठा इश्यू आहे. काय वाटतं, काय मत आहे?
कसं आहे, तिथे ग- अनैतिक प्रकारचे अ, प्रकार घडतात. आम्ही म्हणजे रात्री लेडीजला जायला जायला यायला त्रास होते आणि बरेचसे असे लोकांच्या घरी संडास झालेले आहे तरी लोक बिडी फुकासाठी आणि म्हणजे आपला वेळ घालवासाठी इकडे येतात.
घाणीच्या साम्राज्यात वेळ कसा घालवणार पण?
येतात येतात ते त्यांना बिडी आणि गांजा प्यायला वेळ भेटणार ना, मिळतात ना.
तर तुमचं असं म्हणणं आहे की इथे जे हे संडास आहेत सध्या अवैध धंद्यासाठी वापरल्या जात आहे, तर याच्यावर उपाययोजना काय, काय मागणी आहे आपली याच्यावर?
नाही नाही आमची मागणी हेच आहे का याला विड्रॉल करा.
याला डिमॉलिश केला जावा, याला पाडला जावा. आणि हे डिमॉलिश केल्यानंतर काय अपेक्षा आहे, तिथे काय व्हावं?
एक सौंदर्यीकरण काहीतरी करायचं, जे लहान मुलांसाठी किंवा वयस्कर मा- यांच्यासाठी अं, बसण्या उठण्याची खेळणे वगैरे लावायची, हे आमचीवाली डिमांड आहे.
पण दुसरीकडे काही अ, मागच्याच भागात काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जो आहे संडास जो आहे आवश्यक आहे, कारण त्यांच्या घरी संडास नाही झालेले आहेत.
तुम्ही सर्वे घ्या, तुम्ही सर्वे घ्या आणि किती लोक त्या संडासमध्ये संडास करायला येतात त्यानुसार आम्ही तुम्ही जे ठरवाल ते आम्हाला मान्य आहे.
कारण आम्ही नुकतंच आता काही प्रतिक्रिया घेऊन आलो, त्याच्यामध्ये त्यांचं सरळ थेट म्हणणं आहे की आमच्याकडे जाण्या येण्यासाठी रात्री लाईट्स नसल्या नसतात, तिथे पुन्हा जे आहे तुम्हाला साप किंवा बाकीच्या सुद्धा समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतं.
बिलकुल जावं लागते, कारण की आमचं ह्याच पाठीमागे माझं घर आहे. इथे रोडवर साप वगैरे आणि ते पाठीमागे असं गाडी घेऊन येतात, बढिया बसतात मुलं मुली वगैरे, म्हणजे अनेक अनैतिक प्रकारचे धंदे चालू आहे.
सध्या या अ, शहराचा स्वच्छ करण्यासाठी जे उभारलेलं स्वच्छतागृह आहे ते सध्या स्वच्छता नसून तिथे अस्वच्छतेचं आणि घाणीचं साम्राज्य वाढतं असं नागरिकांचं मत आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक सतरा मध्ये स्वच्छतेचा वरच सगळ्यात जास्त लक्ष केंद्रित करावं असं नागरिकांचं मत आहे. आपण नुकत्याच आलेले आहेत, काय वाटतं, क्या समस्या अपने प्रभाग में और क्या चाहते हैं आने वाले नगरसेवकों से आप?
नहीं, हमारे मेरे को तो यही समस्या है कि भाई अ, वार्ड की साफ सफाई होना चाहिए और जो ये जगह जगह पड़ी है इसको उपयोग लाना चाहिए. यहाँ पर कोई स्टूल वगैरह ऐसे बैठने के लिए या कोई फूल के झाड़ वगैरह लगाना चाहिए. क्यों कि यहाँ सब घान रास्ते से चलते हुए भी सब कुत्ता बिल्ली घान करते, उठता नहीं, कुछ नहीं. तो ये कुछ रहेगा यहाँ पर तो साफ सुथरा रहेगा.
नगराध्यक्ष पदासाठी जो आहे उमेदवार अ, जे आहे, काय वाटतं कुठला नगराध्यक्ष आपल्या शहराला मिळेल, कुठल्या पक्षाचा असू शकतो तो?
अं, प्रशांत भाऊ बुर्ले, कारण हे बी जे पीचे खूप मोठे कार्यकर्ते पहिलेपासून आहे. त्याच्यामुळे आमची इच्छा आहे की प्रशांत भाऊ बुर्ले हे नगराध्यक्ष बनायला पाहिजे.
पण दुसरीकडे एक दांडगा अनुभव असलेले संतोष सिंग ठाकूर सुद्धा आहेत. या त्या व्यतिरिक्त रविकांत बालपांडे सारखा मोठा चेहरा सुद्धा हा नगराध्यक्ष पदाचा जो आहे दावेदार आहे आणि सध्या चर्चेत असणारे सुधीर पांगुळ सुद्धा आहेत. काय वाटतं कोण या याच्यामध्ये अ, बाजी मारेल?
येईल तर कमळच सर.
येणार कमळच. कमळाच्या व्यतिरिक्त काही वाटतं का की दुसरा काही बाजी मारेल?
आहे ना, पंजा आहे ना. कमळ कसा येईल? पंजा आहे ना आपला.
पंजा येईल असं सुद्धा वाटतं तुम्हाला?
हा. सुधीर भाऊचे काम आहे ना जी.
पण सुधीर भाऊने आजपर्यंत कधी कुठलं पद भूषवलेलं नाहीये.
नाही नाही, ते ये वायर ये वायर बनते ते नगर अध्यक्ष.
यावेळेस नगराध्यक्ष ते बनतील?
हा, बनतेच, आरामानं बनतेच.
नगराध्यक्ष जर जो कोणी बनेल, काय अपेक्षा आहे तुमच्या नगराध्यक्षाकडून की शहराला कुठल्या प्रकारचा विकास मिळाला पाहिजे?
वो अच्छी खासी भूमिका निभा सकते हो नगर अध्यक्ष की.
नगराध्यक्ष झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, काय विकास झाला पाहिजे शहरामध्ये?
पूर्ण शहराचा विकास झाला, हा हाच आमचावाला ध्येय आहे.
विकासाच्या माध्यमातून काय विकास व्हायला पाहिजे? विकास व्हायला पाहिजे, पण नेमका विकास कसा आहे किंवा कसा व्हायला पाहिजे?
नगराध्यक्षचं जे काम आहे, स्ट्रीट लाईट झाला, रोड झाले आणि साफसफाई झाली. इथं पहा, हे शेण पडून आहे, सोम तुमच्या समोरचीच गोष्ट आहे. ते हे सगळं ते हे बिलकुल बेसिक बेसिक चीज तर झाली पाहिजे ना. रखी आहे, हे झाला पाहिजे बेसिक चीज. अजून का पाहिजे? रोड्स हे आणि जे काम झालेलं आहे ते लवकर व्हायला पाहिजे. ग- गोष्ट तर बरोबर आहे.
म्हणजे तुमचं सरळ सरळ म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेची ज्या काही निवडणुका व्हाव्या, ह्या बेसिक गरजांच्या अं, वरच त्या व्हायला पाहिजे, असं तुमचं थेट म्हणणं आहे.
बेसिक्सच पाहिजे, बाकी का पाहिजे? नेता लोगों से क्या होना अपने को? कोई किसी के घर में जाके थोड़ी खाना मांगता. सही साफ सफाई सही यही होना.
कमल का यहाँ पे मेंबर था, आठ साल में पहली बार मेरे यहाँ की नाली निकाले. अभी इलेक्शन आ रहे करके आठ साल के बाद में पहली बार खुद मेंबर ने बोला कि आठ साल के बाद में मैं इधर आ रहा करके नाली निकालने. जबकि सचिन पारदे.
कौन थे वो? ये वास्तविकता क्या है?
आठ साल में मेरे यहाँ की पहली बार नाली निकली और क्या होना.
नाही ते नाही ते हे बात
तो
सही है.
बरोबर.
कमल की बात है ना.
सबसे अच्छा काम करेंगे तो वीरू भाई पांडे करते हैं और दूसरी बात राखी दीदी करते हैं. और ऐसा ही नहीं कि ये अपने शहर शहर की बात नहीं कर रही, अगर किसी की लड़की पे कोई मुसीबत आती है तो हर में इसमें वही साथ देते हैं. हम तो चाहेंगे कि वही आना चाहिए और नगर
पर दोनों दोनों जो सचिन पारदे भी और जो आप वीरू पांडे का नाम ले रहे हो, दोनों भी तो बीजेपी के ही है.
वो बात नहीं है जो इंसान, ऐसा नहीं, मैं ये नहीं बोल रही, आ, वो अगर बीजेपी के है ये मैं नहीं बोल रही, लेकिन सचिन पारधी ये भैया का काम क्या है कि थोड़ा वार्ड में घूमना चाहिए. अब उनका काम नहीं था और राखी दीदी का वैसे भी काम नहीं था, हमारी इसमें से वो थी नहीं, लेकिन फिर भी हमारी उन्होंने गर्जें पूरी करी. ये बात सही है, कोई भी लेडीज आपको पूछेंगे और हमारे लिए वो मतलब लेडीज के लिए ना बहुत ये है, मायने रखते हैं. और आगे के लिए भी हम यही चाहेंगे कि आगे में जितने भी होंगे इलेक्शन, उसके लिए हम राखी दीदी और वीरू भैया को ही चाहेंगे. इसके दो कारण है, क्योंकि घर की जो समस्याएं रहती है लेडीज की या किसी की बहू बेटी पे अत्याचार हुआ, उनके लिए भी वो सक्षम रहते हैं. हम कभी भी फोन करेंगे ना, वो तैयार रहते हैं.
या प्रभागामध्ये नेमकं येणार काय होणार हे आता बघण्यासारखं आहे, कारण सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या प्रकारची परिस्थिती आपण बघतो आहे, याच्यामध्ये जे आहे भाजपची परिस्थिती प्रभाग क्रमांक सतरा मध्ये जे आहे मजबूत दिसते, पण त्याच प्र- याच्यातच काँग्रेसच्या बाबतीत नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत ज्यावेळेस आपण डिस्कशन करतोय तिथे कुठेतरी समतोल बाळगताना आपल्याला बघायला मिळत आहे. या सर्व बाबींवर नागरिक कुठला आपला मताचा कल कुठल्या पक्षाकडे किंवा कुठल्या पदाधिकारीकडे देणार हे आता बघण्यासारखं आहे. सध्या आपल्या संपूर्ण वर्धेमध्येच आहे निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि या वाऱ्यांच्या माध्यमातून काय वाटतं आपल्या प्रभागामध्ये जुन्या नगरसेवकांनी केलेला विकास हा पूर्ण आहे का?
अपूर्ण आहे.
अपूर्ण आहे. काय वाटतं आणखी काय मागण्या आपल्या आहेत ज्या की येणाऱ्या निवडणुकीत पूर्ण व्हायला पाहिजे?
आमच्या ह्या मंदिराची मागणी आहे. मंदिराला कळस चढवायचा आहे, कोणी सहकार्य करत नाही. छपाई छपाई करायची आहे त्याची. महत्वाचं आहे आमच्या मंदिराचं.
दोन सध्या तुम्हाला जे आहे मंदिर महत्वाचं आहे, त्या व्यतिरिक्त बाकी विकास नाही आहे का असं?
बाकी पाहिजे ना, नाल्या सफाई, साफसफाई,
सफाई होना,
साफसफाई महत्वाची आहे.
सफाई होना, स्वच्छता होना एकदम. वो उसको वहां तक बोलो नाली निकालने के लिए तो निकालता नहीं, भाग जाता वो. वार्ड वाले को बोलो तो बोलता तेरे वार्ड में ये है ना, उसको बोलना, उसको बोले तो बोलना, उसको बोलना. कैसा होगा?
पुराणा अं, या अगोदरचा जो नगरसेवक होते कोण होते?
पारजे, पारधी पारधी
सचिन पारधी.
सचिन पारधे.
काय वाटतं येणाऱ्या नि- निवडणुकीचा हे चेहरा कोण असणार आहे? कोणामध्ये फाईट होऊ शकते आपल्या या वार्डात?
अजून काही सांगता येत नाही. चिन्ह चिन्ह डिक्लेअर व्हायचं आहे अजून.
चिन्ह डिक्लेअर जरी व्हायचे तरी चर्चेत नावं कोणाची आहेत असं काही आहे का?
नाही नाही, अजून काही नाही चर्चेत.
ज्या प्रकारे आपण परिस्थिती बघतायत, मोठी बिकट परिस्थिती आहे, नागरिक त्रस्त आहेत. नेमकं येणारे नि- उमेदवार काय करतील हे आता बघण्यासारखं राहील. निवडणुकीचे वाहते वारे घेऊन सध्या आपण प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आलेलो आहोत आणि इथे सतराचे काही नागरिक, वरिष्ठ नागरिक आपल्यासोबत बसलेले आहेत. काय वाटतं आपल्या प्रभागामध्ये कुठले मेंबर हे येणारी निवडणूक लढणार आहे?
यहाँ के मेंबर लड़ने वाले बीजेपी है और कांग्रेस पार्टी के भी है, लेकिन कैसा है, जो मेंबर हमको चाहिए वो मेंबर समझो आगरकर जैसा है, अपना श्री अ, आगरकर, उनकी मिसेज आगरकर की मिसेज है, वो पंजे से खड़ी होने वाली है, उनके हम फुल सपोर्ट करेंगे, उनको चुन के लाएंगे. और चुन के आना नहीं आना तो वो तो बोला ईवीएम मशीन के ऊपर में क्या प्रॉब्लम है, क्या गब्बे है, वो अपन बोल सकते ही नहीं. वो कैसा है, सरकार अब उनकी बैठी है तो कुछ भी कर सकते हैं, लेकिन कैसा है, हमारे जो मत है वो हमारा मत ये है कि आगरकर की एक मिसेज अपनी चुन के आनी चाहिए, जो अपने वार्ड के लिए काम कर सके, जो हमारे प्रॉब्लम है वो निष्ठा कर सके.
इनके अलावा और कोई चुनाव में लड़ने वाला ऐसा लगता है क्या आपको?
वीरू पांडे है टक्कर में.
और?
वीरू पांडे और आगरकर दोनों में टक्कर है.
नगर सेवक के लिए सुधीर पांगुर है।
नगराध्यक्ष के लिए
सुधीर पांगुर।
सुधीर पांगुळ.
हम्म।
बाकी कोई चर्चा में नहीं लग रहा क्या?
है ना, बाहर चर्चा में लोग है ना, अब हर पार्टी के लोग है ना.
बाकी चर्चा में है, पर जीत के कौन आएगा?
वो नहीं बोल सकता ना आके.
क्या समस्या है आपके प्रभाग में, ऐसा लगता है आपको कि जिसके ऊपर सोल्यूशन मिलना चाहिए?
सोल्यूशन तो मिलना चाहिए ना। अच्छा नगर अध्यक्ष आया, अच्छा नगर सेवक रहा तो काम होना चाहिए, परेशानियां दूर होना चाहिए वार्डों के।
क्या परेशानी है आपके प्रभाग में?
ये बहुत कुछ है, सफाई वाले बराबर नहीं है, सफाई नहीं होती, नाले भरे हुए, घरों में पानी घुसता, ढोला नहीं है, कचरे का ढोला होना, गाड़ी आ, एक दिन आती, आ, एक हफ्ता नहीं आती, ये सब प्रॉब्लम है, वो सॉल्व होना चाहिए।
क्या लगता है आने वाले जो भी चुनकर आएंगे आपके प्रत्याशी, क्या मांगे रहेगी आपसे उनसे क्या?
सफाई होने होना, नाली बनने होना, झाड़ झूड़ करना. हमारे तो आते नहीं झाड़ने वाला है उधर वार्ड में. कोई बोलता इधर जाओ, कोई बोलता उधर का है, क्या करेंगे बोलते.
आम जनता की प्रॉब्लम सिर्फ इतनी रहती है कि साफ सफाई, कचरा, नाली, संडास और रोड का ये जो है छोटे मोटे विकास, ये आम जनता की प्रॉब्लम है. बाकी आम जनता को बाकी इससे तो कोई उनका उतना बड़ा काम नहीं रहता है ना. वार्ड के जो छोटे मोटे काम है वो होना चाहिए, वो निकलना चाहिए. इसलिए हमको नगर अध्यक्ष के लिए भी हमको सुधीर पांगुड़ का हमारा ये है कि वो चुन के आना चाहिए करके. बाकी तो टक्कर में हर इंसान है, हर पार्टी का है. अब वो चुन के कौन आएगा वो अपन बता सकते नहीं. वो फिर ये भी मशीन का फॉल्ट है, क्या है क्या नहीं.
आपने जो जानकारी दी है, हो सकता है ये जानकारी आने वाले समय में भविष्य में कुछ ज्यादा बहुत सारी चीजें कर पाए, यही हम लोग अपेक्षा करते हैं. वर्धा नगर परिषदेच्या नि- निवडणुका जाहीर झाल्यानंतर जे आहे प्रभागामध्ये जो आहे आवाज वर्धेकरांचा या स- अ, जो मोहीम सुरू आहे जनसंग्रामची, त्या मोहिमेच्या माध्यमातून आज आपण नवीन प्रभागात आलेलो आहे. इथे काही आमच्या अ, महिला आहेत. नेमकं काय प्रॉब्लेम आहेत आपल्या अ, स- प्रभागामध्ये?
काही प्रॉब्लेम नाही आहे. बाथरूम नाही चांगले, संडास नाही चांगले. ते नगरसेवकला सांगावं तर कोणी काही करत नाही, लक्ष देत नाहीत. लक्ष द्यायला काही अं, ब- बघते तर चालले जाते.
कोण नगरसेवक होते आपले या अगोदर इथे? कोण होतं?
सचिन पारदे.
सचिन पारदे. आणखी?
वीरू पांडे.
या व्यतिरिक्त आता काही अ, ज्यावेळेस पण निवडणुका जाहीर झाल्या, कुठले अ, नगरसेवक आपल्याकडे किंवा उमेदवार आपल्याकडे येऊन भेटलेत का?
नाही, कोणीच नाही आलं.
कोणीच आलेलं नाही आहे अद्याप. काय वाटतं याच्यावर, या सगळ्या गोष्टींमध्ये आणखी कुठले प्रॉब्लेम आहे आपल्या परिसरात ताई?
काय बोलू?
साऱ्याच गोष्टी नाही, साऱ्याच गोष्टी कोणीच नाही तिकडे भंगी एक बी नाही मौल्यात कोणीच दुखून पाहत नाही ना, कोणीच नाहीये.
साऱ्याच
कधी लाईन बीज हे नाही राहत, बोल बोल ते सुद्धा लावायला नाही, कोणीच नाही मेंबर एकही.
झाडायला कोणी येत नाही, लाईट गेल्यानंतर मेंबर सुद्धा कोणी येऊन बघत नाही, अंधार इथेच आहे, नेहमी प्रॉब्लेम तुम्हाला बघायला मिळते. या व्यतिरिक्त काय वाटतं अं, आपल्या याच्यात आता जे आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मतदान जे आहे कुठल्या अं, जे आहे इथे जो परिसर आहे कुठला उमेदवार इथे बाजी मारेल असं तुम्हाला वाटतं?
पण मारल्या तर काही फरक पडणार नाही आहे.
आता मारलं काहीच फरक नाही.
कुठल्याही पण मेंबरनं जरी काही इथं येऊन काहीच करत नाही. मेंबर लोक फक्त वोटिंगला येते, त्याच्यानंतर इकडं कोणी येत नाही. कोणालाच कोणाचं पडलेलं नाही आहे.
आपण म्हणताय की आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर नाल्यांच्या समस्या आहेत, नेमक्या ह्या समस्या का बरं आहेत आणि नेमका काय त्रास होतोय आपल्याला?
आमच्या घरी नालीचं पाणी घुसते, नाली बुजलेली आहे, कचरा अटकते आणि सर्प निघते आणि आम्हाला त्याची परेशानी आहे.
ते नाल्या साफ वगैरे कोणी करायला येत नाही का?
नाही, कोणीच नाही येत, पाठीमागे येतच नाही कोणी.
तुम्ही सांगितलं नाही का कोणाला?
सांगितलं पण ऐकायला खालीच नाही तर का करावं आम्ही? तीन वेळा जातो काम धंदे सोडून शानी, पण हे आले कोणी तयारच नाही राहत.
तुमच्या प्रश्नांना कोणीच अं,
लक्ष देत नाही, लक्ष देत नाही कोणीच आमच्या इकडं.
मग येणाऱ्या निवडणुकीत काय करणार तुम्ही?
काय करणार आहे आता पाहू.
आणखी काय प्रॉब्लेम आहे आपल्या परिसरामध्ये का ताई, काय वाटतं आपल्याला?
हे संडास मध्ये लाईट नाही, साप वगैरे निघते. आमच्या घरची म्हातारी बाई गेली त्या दिवशी डब्बा फेकून वापिस आली. भेव लागते आम्हाला जायला रातच्यानं. आमच्या घरी बी दोन जीवाची बाई आहे, कसं करावं आम्ही? आमची तर लॅट्रिन तिथं जातो आम्ही तर लाईट नाही, काही नाही, खराब लाईट हे आहे लॅट्रिन.
नगरसेवक किंवा अं, जे माजी नगरसेवक होते किंवा प्रशासन कोणी येऊन बघत नाही का इकडे?
कोणीच नाही बघत यायला, कोणीच नाही तिकडे. आम्ही सांगायला जातो तर येतच नाही ते लोक.
कुणाकडे तक्रार केली होती या अगोदर तुम्ही?
हो, तो एक चपराशी येते ना, त्याला आम्ही रवी भाटेच्या घरी
हो, एक चपराशी येते तेवाला, आम्ही जातो त्याच्याकडे. हो म्हणते ठेकेदार मध्ये गेलं म्हणते, आम्ही काय करावं म्हणते, असे म्हणते. मग आम्ही वापिस येतो.
या व्यतिरिक्त आणखी आणखी कुठल्या अं, जे आहेत समस्या आहेत ताई तुम्हाला असं वाटतंय?
आम्ही ते रवी भाटेच्या इकडे गेलो होतो एक दोन वेळा, तर तो येतच नाही इकडे. म्हणजे तिकडचा मेंबर आहे म्हणजे तिकडचा वाट पाहिन म्हणते तो, म्हणते माझ्या याच्यात नाही आहे म्हणते, येतच नाही, कोणीच नाही. आता निवडणुकीसाठी येतील लागत.
निवडणुकीसाठी येतील, आतापर्यंत कोणी आलेलं नाही.
नाही.
ठीक आहे. तर नेहमी जो आहे इकडे विकास का नाही झाला? ज्या ज्या प्रकारे तुम्ही असं म्हणताय की तिकडला मेंबर इकडल्यावर ढकलते, इकडला तिकडल्यावर ढकललं, काय नेमकं चाललं?
हा, तिकडचा मेंबर येईन म्हणते, तो तिकडून येईन, त्याचा अर्धा वाट त्याच्याकडे आणि अर्धा वाट आमच्याकडे आहे म्हणते, एकामेकावरच ढकलते.
आपण निराधाराचा विषय मांडला, काय प्रॉब्लेम आहे निराधाराचा सुटला नाही का?
निराधारासाठी गेली होती मी वीरू पांड्याच्या इकडं, कागद वागद सब दिले होते, तरी माझं काही झालं नाही. दोन तीन वेळा गेलं तर झालं नाही. आता एकदा आला होता तो तो का म्हणे आजच्या आजच सर्व कागदपत्र जमा कर म्हणे. एका दिवसामध्ये होईन का सारे कागदपत्र जमा? हा, एक नातू आहे माझावाला, मग त्याचा प- पालन पोषण करायला कोणी आहेच नाही, मीच हाव. मग तर ते काही होणार नाही. मग आता कशाच्या भरोशावर चार घरी काम करतो, त्याच्या भरोशावर काही होत नाही. बस एवढीच माझी हे आहे बा.
या सगळ्या गोष्टींमध्ये कुठे ना कुठे प्रभागामध्ये ज्या प्रकारे नगरसेवक असतील किंवा प्रशासन असेल यांच्या मार्फत ज्या प्रकारचं दुर्लक्ष होतं, या दुर्लक्षामुळे नागरिकांना सध्या समस्यांचा मोठा सामना करावा लागतोय आणि यामुळेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये काही बदल होतील का याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.